नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
द्या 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 हो.
नेताजी, व्हिडिओ शॉर्टकटमध्ये कळेल असं साहेबांना आमच्या भावना त्यांच्या त्याला कळवणार.
हां हां.
एक 2 दिवसापूर्वी बुलढाणा जिल्ह्यामध्ये खामगाव शहरात अतिशय दुर्दैवी घटना घडली. रोहन पैठणकर म्हणून बौद्ध तरुण, या तरुणाला कथित गोरक्षकांनी अतिशय जीवघेणा हल्ला करून बेदम मारहाण केली. अतिशय त्याला खालच्या पातळीची वागणूक दिली आणि विशेषतः साहेब, त्याला जात विचारण्यात आली आणि ज्यावेळेस त्यांना जात सांगूनही ती हराम प्रवृत्तीचे लोक, जातीवादी प्रवृत्तीचे लोक, त्यांनी तिची चड्डी काढली साहेब. चड्डी काढल्याच्या नंतर सुद्धा त्यांनी बघितलं की हा यशी सांगतोय, हा बौद्ध सांगतोय, तरी सुद्धा ते जातीवादी भडवे काही थांबले नाहीत. त्यांनी त्याच्यावरती इतकं भ्याड आणि जीवघेणा हल्ला केला तर तो आज रोजी मरणयातना भोगतोय आणि तो अकोला या ठिकाणी शासकीय रुग्णालयामध्ये उपचार घेत आहे. आमची मागणी आपल्यापर्यंत हीच आहे का आपण आमच्या भावना आणि आमचं निवेदन गृह खात्यापर्यंत पाठवावं आणि संबंधित जे स्वतःला कथित गोरक्षक म्हणून असे जीवघेणे हल्ला करत आहेत, जाती जातीमध्ये तेढ निर्माण करत आहेत, खरे हल्लेखोरांना तपासून शोधून त्यांना कठोरातील कठोर शासन करण्यात यावं. त्याचप्रमाणे त्यांच्यावरती मकोका अंतर्गत कारवाई करण्यात यावी, त्यांच्यावरती कठोर शासन करण्यात यावं. त्या प्रवृत्तीचा, त्या घटनेचा रिपब्लिकन सेनेच्या वतीनं आम्ही तीव्र निषेध करतो आणि आम्ही आपल्या सेवेशी निवेदन या ठिकाणी सादर करतो. आमचे निवेदन आपण स्वीकारून गृह खात्यापर्यंत कळवावं आणि गृहमंत्री साहेबांनी या निवेदनावर
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.